Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. माझा वेंगुर्ला संस्था यांच्या वतीने येथील स्वामिनी मंडपम इथं आयोजित उत्सव रानभाज्यांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माझा वेंगुर्ला अध्यक्ष उद्योजक शेट्ये, प्राध्यापक धनश्री पाटील, वनस्पतीशास्त्रज्ञ आणि निवृत्त प्राचार्य कोल्हापूर डॉक्टर मधुकर बाचुळकर, विविध रानभाज्या आणि औषधी वनस्पती माहितीगार संकलक राजा शृंगारे, खर्डेकर महाविद्यालयाच्या महिला विकास कक्षप्रमुख डॉक्टर मनीष मुजुमदार आदी उपस्थित होते. या रानभाजी स्पर्धेत 51 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी भरड धान्य प्रदर्शनही ठेवण्यात आलं होतं. या उत्सव रानभाज्यांच्या कार्यक्रमात लाजरीचं सरबत, एरंडलाचा चहा, टायकाळा मोमोज, सुरणाच्या पाल्याचे पॅटीस, शेवग्याच्या शेंगांचं सूप, कुरडूच्या वड्या, भरलेली फागली, अळूगाठीचे पिठले, भरड धान्य पुलाव, वरी भृंगारज पुलाव, पेवग्याची भजी, कुडाच्या शेंग्यांचे लॉलीपॉप, टायकाळापासून ढोकळा, वरीचे गुलकंद मोदक, नाचणी ज्वारी पातोळ्या, औदुंबराच्या फळापासून पदार्थ, नाचणीचा ढोकळा, ज्वारीचं नानकट, पंचरस सूप आदी स्पर्धकांनी बनवलेल्या रानभाज्या पाककृती पाहायला मिळाल्या.
भाजी या स्पर्धेचं परीक्षण खर्डेकर महाविद्यालयाचे प्राध्यापक विवेक चव्हाण, आयुष मंत्रालय पुरस्कार प्राप्त डॉक्टर भूषण काळे, आयुर्वेदिक डॉक्टर शीतल गुल्हाणी यांनी केलंय. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी नगरसेवक प्रशांत आपटे यांनी केलं. या स्पर्धेत रानभाजी पाककृती गटात सेजल मंगेश कालेकर टायकाळ्याची भाजी आणि पराठे प्रथम, सानिका सचिन नाईक रानभाजी पुलाव शतावरी इडली द्वितीय, विधी भिवा नाईक सुरणाचे पॅटीस तृतीय, तर दिव्या सुनील गावडे भरलेली करटोली यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावले. रानभाजी आणि भरडधान्य गटात अश्विता अभिजित माडकर नाचणीचं हेल्थ ड्रिंक प्रथम, सुजाता गुरुनाथ साटम औदुंबरांच्या झाडापासून पक्ष्यांचं घरटं द्वितीय, वैजंती दिगंबर राणे रानभाजी आणि भरडधान्य भाजी तृतीय, वैष्णवी विठ्ठल शिंदे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावले. तसेच भरडधान्य पाककृती गटात लीना नितीन देसाई टायकळ्याची टिक्की आणि भरड धान्याचा पुलाव प्रथम, प्राची अरविंद गोरे वरीचे गुलकंद मोदक द्वितीय, साई रामकृष्ण पोकळे नाचणीचा केक तृतीय, तर पूर्वा जीवन परब यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. सर्व सहभागी स्पर्धकांचा तसेच माझा वेंगुर्ला टीमचा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वतीनं जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी भेटवस्तू देऊन सन्मान केला.
आणि तुमची काही कल्पना वगैरे असतात ना, ती कल्पना घेऊन या, त्याचं आपण नियोजन करूया आणि अशी वेगवेगळ्या प्रकारची प्रदर्शनं म्हणा की बाकी काहीतरी प्रोग्राम जर करूचे असले तर करूया.
आपल्या या ठिकाणी असलेली जी जैवविविधता आहे ती खूप प्रचंड स्वरूपात आहे आणि या जैवविविधतेचं प्रदर्शन म्हणूया किंवा त्याची माहिती म्हणूया आपण, ही पुढच्या पिढीला होणं गरजेचं असतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला शाश्वत ग्रामीण विकास करायचा असेल तर आपण मागील 10 वर्षाचा कालखंड बघितला, तो शाश्वत ग्रामीण विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेणारा दिसतो आपल्याला.
मी मुद्दाम आपल्याला सर्वांना अपील करेन की कोकणातला हा भाग आहे आणि आपल्या अवतीभोवती कंदमुळं सुद्धा भरपूर आहेत आणि आपण ती आहारामध्ये वापर करताय. कोकणाच्या बाहेरच्या लोकांना कंदमुळांच्या बद्दल फारशी माहिती नाही आहे, कारण ते कधीही त्याचा वापर करत नाहीत. त्याचाही आपल्या कंदमुळांचा, आपल्या वनस्पतींचा आणि रानभाज्यांचा समाजामध्ये प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आपण कंदमुळांचं सुद्धा प्रदर्शन भरावं अशी माझी इच्छा आहे. मला आपण इथं बोलायला संधी दिली याबद्दल मी संयोजकांचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानतोय. धन्यवाद.
मला सांगायला आनंद वाटतो की गेली 7 वर्ष प्रामुख्याने हा रानभाजी महोत्सव घेतला जातो. हा ज्यावेळी 7 वर्षापूर्वी घेतला गेला तेव्हा मला वाटतं सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदाच आमच्याकडे घेतला गेला आणि त्यानंतर त्याचं जणू काही पेव फुटलेलं आहे. आता ठिकठिकाणी हा रानभाज्या महोत्सव चालत असतो आणि होत असतो, त्या पाहून खूप बरं वाटतं. आमची जी टीम आहे माझा वेंगुर्लाची, ही आपल्या खिशातूनच सर्व काही काढून हे उपक्रम करत असतात. परंतु काही वेळा असं होतं की काही मोठी बक्षिसं असतात किंवा काही मोठ्या वस्तू द्यायच्या असतात, तर त्या देण्यासाठी आपणहून काही प्रायोजक पुढे येतात, कारण त्यांनी आमचं माझा वेंगुर्लाचं कार्य पाहिलेलं आहे आणि ते पुढे आलेले प्रायोजक आपणहून मदत करतात. त्यांचाही मी या प्रसंगी आभार व्यक्त करू इच्छितो.
Itself is a butterfly park, रानभाज्याचं hub, ज्या खूप कमी ठिकाणी शिल्लक आहेत. इचलकरंजीहून आलेले डॉक्टर सकाळी आपल्याबरोबर होते, तर ते म्हणाले आमच्याकडे ह्या नाहीत जगणार. त्यांनी प्रयत्न पण करून बघितला, तर त्याच्यासाठी लागणारं जे वेस्टर्न घाट्सचं जे पोषक वातावरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं आपल्या सगळ्या कोकणवासियांची ही जबाबदारी आहे की ती बायोडायव्हर्सिटी, ती इकोसिस्टीम तशीच्या तशी शाबूत ठेवणं.
आणि ते काम अतिशय चांगल्या पद्धतीनं मी अनुभवते, माझा वेंगुर्ला पार पडत आहे. आता मी पण त्यांचीच एक सदस्य म्हणून सामील व्हायला मला अगदी अभिमान वाटतोय. तर स्पर्धकांनी सुद्धा हे असंच चालू ठेवावं. गोष्टी ह्या माध्यमातून होत आहेत, जसं आठवणीतले खेळसुद्धा अतिशय चांगली ॲक्टिव्हिटी माझा वेंगुर्लातर्फे होत असती. तर या सगळ्याचं एक आव्हान सगळ्यांना करते की ह्या अशा उपक्रमामध्ये सहभागी व्हा. तुमच्याबरोबर आणखी पुढच्या वेळी नवीन विद्यार्थी, ह्यावेळी आमचे विद्यार्थी पण बरेचसे सहभागी झालेले आहेत. आकडा जरी मोठा नसला तरी त्यांचा तो इंटरेस्ट खूप महत्त्वाचा आहे आणि ते असंच वृद्धिंगत होऊ दे, मल्टिप्लाय होऊ दे.
त्यामुळे सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे की ज्यांना कोणाला माझा वेंगुर्ल्यातून समाजकार्य करायची इच्छा असेल त्यांनी आमच्या क्लबला जॉईन व्हावं. सचिन वालावलकरने मगाशी मला एक गोष्ट सांगितली, ती पुढच्या वर्षी करण्याचा एक मानस आम्ही ठरवतोय की हा जो आम्ही कार्यक्रम केला तो पुढच्या वर्षी जरा भव्य दिव्य स्वरूपात करायचा आहे, की ज्या ठिकाणी फूड फेस्टिवल आपण घ्यायचं, रानभाजीचं आणि आपल्या मिलेटचं एक फूड फेस्टिवल घ्यायचं आणि त्याला हाच सीझन उपयोगी आहे आणि असे स्टॉलच लावायचे आहेत आणि प्रत्येकाने स्टॉल आपापल्या पदार्थांची विक्री करायची आहे, असा एक मोठा, आणि त्यात साधारण 2 ते 3 हजार लोक त्या कार्यक्रमाला हजर असतील असा एक कार्यक्रम करायचा मानस आहे. आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. असंच आपण माझा वेंगुर्ल्यातर्फे अनेक उपक्रम घेत राहू आणि सर्वांना यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्या वेंगुर्ल्याचे सर्व आमची टीम लोकांना अभिभूत असं काम करत असतं, पण आपले सुद्धा आशीर्वाद हे आमच्या मागे असले पाहिजेत आणि ते असतीलच. भविष्यामध्ये सुद्धा लोकांच्या करता ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टी आम्ही चांगल्या पद्धतीनं या लोकांसाठी समर्पित करू आणि आपण ज्या सूचना कराल त्या पद्धतीनं या भागामध्ये या क्षेत्रामध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी आपल्याला अवश्य असतील ते करू. त्याचप्रमाणे मला सांगायला आनंद होतो, खरं तर ह्या सर्व करत असताना आपल्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा सहभाग याच्यामध्ये असला पाहिजे आणि तो जो काय सहभाग या भागाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर सुद्धा सातत्याने माझा वेंगुर्ल्याच्या टीमच्या मागे खंबीरपणे उभे असतात आणि या ना त्या पद्धतीनं ते मदत करत असतात आणि त्यांचं त्यांचं कामही आहे आणि ते काम अतिशय चांगल्या पद्धतीनं माझा वेंगुर्ल्याच्या ज्या ज्यावेळी ज्या ज्या गोष्टी सांगतील त्या परिपूर्ण करत असतात, म्हणून त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आपण सर्वजण या रानभाज्यांच्या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून जे सर्व स्पर्धक आलेले आहेत त्यांचा मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो आणि जे जिंकतील, ज्यांचा नंबर येईल त्यांना सुद्धा आनंद होईल, परंतु बाकीच्यांचा सुद्धा याच्यामध्ये आपण समाविष्ट झालात, आपण या ठिकाणी भाग घेतलात, त्यांचे मी अतिशय आभार मानतो, मनापासून आभार मानतो. आणि भविष्यामध्ये असे प्रकल्प करण्यासाठी आपला उत्स्फूर्त असा पाठिंबा आमच्या माझा वेंगुर्ला या टीमला द्यावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.